बाजारभोगाव मंडल अधिकारी कार्यालयाअंतर्गत विविध दाखल्यांचे वाटप. महसूल विभाग हा सामान्य माणसांच्या प्रत्येक कामाशी निगडीत विभाग आहे. महसूल विभागाची सर्वसमावेशक कामे, सुविधा योजनांच्या परिणामकारक अंमलबजावणीमुळे जनसामान्यात शासनाची प्रतिमा उंचावली जाते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संकल्पनेतून व त्यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल विभागात राबवण्यात येत असलेला शंभर दिवसांसाठीचा कार्यक्रम प्रभावीपणे राबवून जनसामान्यांना शासनाच्या सेवा अधिक जलद गतीने उपलब्ध करून देण्यासाठी पन्हाळा महसूल विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी युद्ध पातळीवर प्रयत्न करत आहेत. पन्हाळ्याच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार म्हणून ओळख असणाऱ्या माधवी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गावोगावी हा शंभर दिवसाचा उपक्रम यशस्वीपणे राबवला जात आहे. याचाच एक भाग म्हणून बाजारभोगाव मंडल कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या गावांमधील तीनशे वीस लाभार्थ्यांना विविध दाखल्यांचे वाटप करण्यात आले. बाजारभोगावच्या कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळख असणाऱ्या सचोटी व प्रामाणिकपणे काम करणाऱ्या मंडलाधिकारी नलिनी मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली मंडल कार्यालयात नागरिकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. नागरिकांना उत्पन्नाचे दाखले, जातीचा दाखला, डोमेसाईल, नॉन क्रिमिनल दाखले आदी दाखल्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी बाजारभोगावचे ग्राम महसूल अधिकारी चंदू मसवेकर, कोलिकचे ग्राम महसूल अधिकारी प्रज्योत निर्मळे, किसरूळचे ग्राम महसूल अधिकारी एकनाथ गंभीरे, पोहाळे बोरगावचे ग्राम महसूल अधिकारी शरद पाटील, काटेबोगावचे ग्राम महसूल अधिकारी सुनंदा माने, मही सेवा चालक प्रकाश पाटील, संदीप काटकर, सतीश पाटील, अमोल कांबळे, स्वागत माळवी, स्वरूप वाळवेकर, कोतवाल संभाजी कुंभार, बापू पवार, सामाजिक कार्यकर्ते सुभाष सावंत व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जांभळी कासार न्यूजसाठी बाजार भोगावहून राम करले.